बुद्धाय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज विश्ववंदनीय विश्वरत्न, जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध व ज्यांच्याकडे एनर्जी म्हणून पाहिलं जातं, ज्ञानाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं, ज्यांनी रशियाचे अध्यक्ष असं म्हणतात की या जगामध्ये प्रत्येक क्षणाक्षणाला ज्याचा अपमान झाला असे विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज पूर्ण जगामध्ये क्षणाक्षणाला सन्मान होतो आहे. विश्ववंदनीय व्यक्तिमत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती या पंचशील बुद्धविहारामध्ये, या पंचशील नगरमध्ये अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये, थाटामाटामध्ये संपन्न होत आहे. अशा विश्ववंदनीय व्यक्तिमत्वाची जयंती करण्याचं भाग्य आम्हाला मिळालेलं आहे. आम्ही त्याच्यासाठी धन्य मानतोय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही अगदी नाचून नाही तर वाचून साजरी करणार आहोत आणि एक संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ बौद्धांचेच नव्हते, तर सर्व भारतीयांचे होते. अशा राष्ट्रप्रेमी, भारतप्रेमी, विश्ववंदनीय
घ्या घ्या 25.
विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना जग आज ज्ञानाचं प्रतीक म्हणून संबोधित आहे, एक ज्ञान जगाचं नेतृत्व म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहिलं जात आहे. या जगामध्ये सगळ्यात जास्त जर स्टॅच्यू असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि या जगामध्ये सगळ्यात जास्त सन्मान होत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि जगामध्ये सगळ्यात मोठी जयंती होत असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. अशा सर्वांचा बाप बाप असणारा भारतीय संविधानाचा निर्माता, भारत निर्माता, राष्ट्रप्रेमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती या पंचशील नगरामध्ये सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांच्या संमतीनं या ठिकाणी अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये जयंती संपन्न होत आहे. यानिमित्त समस्त भारतीयांना, समस्त जगातील आंबेडकर प्रेमीला मी जयंतीच्या वतीनं लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय. सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम.